शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी खांदे भराड म्हणून आपले एक शेतकरी आहे, डाळिंब उत्पादक, आणि रहाणे ॲग्रोचं स्पीड 100 या ठिकाणी त्यांनी वापरलेलं आहे सेटिंगसाठी. तर तुम्ही झाडावर पाहतायत, पानं कमी आणि मादी फुलांची संख्या भरपूर, म्हणजे 99%. एका झाडावर कमीत कमी 300 ते 400 मादी फुलांची संख्या आहे. स्ट्रोकसुद्धा अतिशय उत्तम आहे, ग्रीनरी चांगली आहे. म्हणजेच रहाणे ॲग्रोचं सेटिंगसाठी स्पीड 100 हा अतिशय उत्तम प्रोडक्ट आहेत. कळ्यांची लांबी बघा तुम्ही, स्ट्रोक बघा, अतिशय उत्तम आहे. म्हणून आपल्यालाही आपला बाग चांगला सेटिंग करायचा असेल तर रहाणे ॲग्रो बायोटेकचं स्पीड 100, त्याचबरोबर पिकअप फवारणी ग्रेड आणि सिल्फास्ट सॉईल बूस्टर यासारख्या दर्जेदार प्रोडक्ट जर तुम्ही वापरले तर रिझल्ट अतिशय तुम्हाला छान मिळणार आहेत. आमचा प्रोडक्ट ऑर्डर करण्यासाठी या ठिकाणी आमचा नंबर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून या ठिकाणी ऑल महाराष्ट्र या प्रोडक्ट तुम्ही मागवू शकतात. त्याचबरोबर या ठिकाणी कमी खर्चामध्ये अतिशय उत्तम प्रकारचे सेटिंग या ठिकाणी होते. त्याचबरोबर साईजसाठी आपलं पिकअप 90 हा प्रोडक्ट आहे, त्याचाही तुम्ही वापर सेटिंग झाल्यानंतर करू शकतात. उत्तम क्वालिटीची फळधारणेसाठी स्पीड 100 म्हणजे नादखुळा कार्यक्रम आहे. तर नक्कीच तुम्ही हा प्रोडक्ट ऑर्डर करा. याची प्राईससुद्धा जास्त नाही आहे, 1200 रुपये याची किंमत आहे. ट्रान्सपोर्ट खर्च वेगळा पडतो. बाकी सेटिंग हमखास होते, ग्रीनरी चांगली येते, रूट झोन चांगला वाढून जातो. एकाच दगडात तीन पक्षी म्हणतो तसं काम अतिशय उत्तम स्पीड 100चं आहे. तर नक्की हा प्रोडक्ट वापरा. त्याचबरोबर तेल्या किंवा इतर काही समस्या असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे, तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. त्याचबरोबर ऑल महाराष्ट्र आमचे प्रोडक्ट या ठिकाणी तुम्ही मागवू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिला त्याबद्दल धन्यवाद देतो. त्याचबरोबर आपल्या मित्रांनाही, शेतकरी मित्रांना हा शेअर करा. रहाणे ॲग्रो बायोटेकच्या वतीनं Sainath Rahane, धन्यवाद.